आज मस्त खमंग आणि खुसखुशीत शेवग्याच्या पानांची वडी आपण करूया. शेवग्याच्या पानांचे थालीपीठ पण मी केलेले आहेत, पण आज मात्र आपण अशी वडी करूया. हिवाळा आहे, बाजारात मस्त शेवग्याच्या पानं आले, तर अशी ही रेसिपी आपण करायला.
तर इथे मी घेतलं आहे पीठ आणि हे भाजणीचं पीठ आहे. तर भाजणीचं पीठ असलंच पाहिजे असं नाही, तुम्ही बेसन पीठ घेतलं तरीही चालेल किंवा घरात जे काही पीठ असतील मिक्स पीठ घेतलं, जसं गव्हाचं पीठ, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, असं मिक्स पीठ घेतलं तरीही चालेल. आता माझ्याकडे भाजणीचं पीठ होतं म्हणून मी घेतलं. तर हे 1.5 कप मी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. नंतर आपण त्यात ॲड करायचा रवा. तर 2 चमचे मी रवा घेतलेला आहे. रवा कुठलाही घेऊ शकता, जाड किंवा बारीक, जो घरात असेल तो. आणि 2च चमचे घ्यायचं. तर 2 चमचे रवा मी यात ॲड केलेला आहे. मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यात आपण ॲड करायचं लाल तिखट, थोडीशी हळद घालूया, धणे पावडर घालायची अर्धा छोटा चमचा आणि थोडंसं आपण यात घालायचं ओवा. एक मोठा चमचाभर आपण तीळ यात ॲड करायची आणि आलं लसूण मिरचीचं मी वाटण करून घेतलेलं आहे. पाणी न घालताच आलं लसूण मिरचीचं वाटण करायचं आणि हे सुद्धा आपण यात ॲड करायचं. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मीठ घालायचं आणि अर्धा लिंबाचा आपण यात रस घालायचा आणि हे सर्व पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्हाला किती हवं ते घेऊ शकता. तर हे सर्व मसाले सुरुवातीला पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर यात आपण पाणी ॲड करायचं. तर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, फिरवून घ्यायचं आणि ते आपण यात ॲड करायचं, कारण मिक्सरमध्ये बऱ्याचदा काय होतं, मसाला असा शिल्लक राहतोच. तर पाणी घालून आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, एका वेळेला खूप पाणी घालायचं नाही. आणि हे भाजणीचं पीठ आहे तर याला थोडंसं पाणी असं जास्त लागतं. तर 1.5 कप पीठ घेतलेलं आहे, याला कमीत कमी अडीच कप पाणी लागलेलं आहे. पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. जसं आपण भाज्यांचं पीठ करतो ना तसंच करायचं. तर आता हे बाजूला ठेवूया आणि ते मी घेतलं आहे शेवगाचा पाला. तर आता शेवगाचा पाला स्वच्छ करून घ्यायचं, निवडून घ्यायचं, स्वच्छ करून घ्यायचं. मीठ घालून 2-3दा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याला चाळणीत ठेवायचं. चाळणीत ठेवल्याने काय होणार, त्याचं जे पाणी आहे ते पूर्ण निघून जाईल. तर आता तुम्ही हा असाच वापरू शकता किंवा याला थोडंसं तुम्ही कापून घेतला तरीही चालेल. तर मी याला थोडंसं कापून घेते, खूप नाही, जेवढं कापता येईल तेवढं कापायचं. नाही कापला असंच वापरला तरीही चालेल, कारण मी फक्त याचे पानं घेतलेले आहेत आणि पानंच हवे आपल्याला. तर जमेल तेवढा मी इथे पाला कापून घेतलेला आहे शेवग्याचा. आता ही जी शेवग्याची पानं आहेत कापलेली, ही आपण बेसन पिठात मिक्स करायची.
आणि हे परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये. जशी आपण भजी करतो, भज्यांकरता जसं पीठ असतं ना तसंच आपण हे पीठ भिजवून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर इथे सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता यात आपल्याला खायचं सोडा, इनो वगैरे काहीही घालायची गरज नाही आहे. तर इथे मी घेतले 2 ग्लास. तुमच्याकडे वाटी असेल, वाटी घेतली तरीही चालेल. नंतर त्यात आपण तेल टाकायचं आणि हे तेल ग्लासाला सगळीकडे व्यवस्थित आपण लावून घ्यायचं, म्हणजेच ग्रीस करून घ्यायचं, सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. नंतर आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते यात ओतायचं. तर पूर्ण फुल ग्लासभर भरायचं नाही, थोडीशी जागा आपण शिल्लक ठेवायची, कारण हे शिजल्यानंतर वरपर्यंत येतं, त्यामुळे थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, अगदी काटोकाट भरायचं नाही. तर इथे दोन्ही ग्लास मी भरून ठेवलेले आहेत. गॅसवर मी ठेवलं आहे कुकर, त्यात घातलं आहे पाणी. पाणी गरम झालं की त्यात हे ग्लास ठेवायचे, व्यवस्थित सेट करून घ्यायचे. एकूण 3 ग्लास झालेले आहेत. झाकण लावायचं आणि एक 10 ते 12 मिनिटे हे आपण शिजवून घ्यायचं. तर कुकरची रिंग लावायची नाही आणि शिट्टीसुद्धा लावायची नाही. असंच याला 10 ते 12 मिनटं आपण मस्त असं कुक करून घेऊया. 10 ते 12 मिनटं झालेली आहेत आणि हे मस्त व्यवस्थित शिजल्या गेलेले आहेत. आता हे काढून घ्यायचं आणि थंड करायचं. थंड झाल्यानंतर मी याला ग्लासमधून काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे पूर्ण थंड करायचे नाही, अगदी गार करायचे नाही, हलकेसे गरम राहू द्यायचे, कारण याला आपल्याला कापायचं आहे. पूर्ण जर थंड झाले तर काय होणार, आपल्याला ते व्यवस्थित याच्या वड्या करता येणार नाही. तर आता सुरीला थोडंसं आपण तेल लावायचं आणि याच्या मस्त अशा वड्या आपण कापून घ्यायच्या. तर जाड पातळ जशा तुम्हाला हव्या तशा तुम्ही करू शकता. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपल्या गोल गोल अशा मस्त अशा वड्या झालेल्या आहेत. बस सुरीला काय करायचं, थोडंसं आपण सुरुवातीला तेल लावून घ्यायचं, म्हणजे कापायला त्रास जाणार नाही. आणि अशाच प्रकारे आपण सर्व कापून घेऊया. तर इथे सर्व वडी मी कापून घेतलेली आहे शेवग्याच्या पानाची. आपण अशाच प्रकारे कोथिंबीरची वडीसुद्धा करू शकतो, शेपूची वडीसुद्धा करू शकतो, पालक वडीसुद्धा आपण करू शकतो. तर आता ही मी वडी थोडीशी शॅलो फ्राय करणार आहे, तुम्ही डीप फ्राय केली तरीही चालेल. तर थोडं तेल गरम केलं आहे, त्यात घातलं आहे राई आणि जिरा. राई जिरा मस्त तळतळू द्यायचं, फुलू द्यायचं. नंतर आपण त्यात घालायचा कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर थोडीशी तीळ घालायची आणि एखादी मिरची घालायची. तर मिरची पूर्णपणे ऑप्शनल आहे. फोडणी थोडीशी आपण परतून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे कोथिंबीरसुद्धा मस्त अशी कुरकुरीत होईल.
नंतर यात आपण वडी पूर्ण सेट करून ठेवूया. पॅनमध्ये एका वेळा जेवढे येतील तेवढी आपण इथे ॲड करायची आणि काही सेकंद हे असंच ठेवायचं, लगेच याला पलटवायचं नाही. खालची बाजू थोडीशी आपण कुरकुरीत होऊ द्यायची, नंतर त्याला पलटवायचं. तर एखाद मिनिटानंतर आपण हे पलटून घेऊया. आता याला तुम्ही डीप फ्राय केलं तरी चालेल, पण आपल्याला हे अगदी कमीत कमी तेलात करायचं आहे म्हणून मी अगदी थोड्या तेलात आपण ही फ्राय करून घेऊया. तर आता ही मी वडी पलटून घेतली आहे आणि दोन्ही साईडनी मस्त असा रंग येतपर्यंत आणि कुरकुरीत होतपर्यंत आपण ही फ्राय करून घेऊया. गॅस मात्र कमी ठेवायची, कमी गॅसवर करायचं. तर इथे तुम्ही बघू शकता वडीला मस्त रंग आला आहे आणि मस्त अशी कुरकुरीत झाली आहे. आणि आता आपण ही काढून घेऊया. आणि आता हिवाळा आहे, बाजारात मस्त असा शेवग्याचा पाला आला आहे, ताजा आहे, कोवळा आहे शेवग्याचा पाला, हरभऱ्याचा पाला मस्त आला आहे बाजारात. आणि हिवाळ्यात अशी ही रेसिपी करायलाच हवी. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी म्हणजेच शेवग्याच्या पानांची वडी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.